Good morning. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. सुरुवात करते आजच्या नवीन व्लॉगला. आज आहे बुधवार आणि आता जस्ट सुरुवात केली व्लॉगला. आणि क्लासला सुट्टी पडली ना, म्हणजे जेव्हापासून वेकेशन चालू झालेलं आहे, आजच मला वाटतं पहिल्यांदा मस्त म्हणजे सकाळी मी अशी छान तयार झालेली आहे, जसं मी क्लासच्या वेळेला सुद्धा होते कधी कधी. तर खूप मला छान वाटतंय. आणि जरा आवाज साईडचा येतोय तर प्लीज इग्नोर, कारण बाजूला काम चालू आहे, तर रिनोव्हेशन वगैरे काय करत आहेत. आणि आपलं पण खालचा रूम जो आहे क्लासचा, त्याचंसुद्धा काम चालू आहे. आता ऑलमोस्ट त्याच्यामध्ये सुद्धा बरणी घातलेली आहे ना, ते पण झालेलं आहे. 2.5-3 फूटची बरणी आहे. त्यानंतर वरती स्लॅब वगैरे घालणार आहे, म्हणजे माळा जो बनवतो आपण तसा माळा, त्याच्या लाद्या काल झालेल्या आहेत लावून. तर मी तुम्हाला ते नंतर दाखवेनच सगळं. आणि दर्शन पण जातोय ना, छोटे छोटे व्हिडिओज त्याचे काढून आणतोय, आणि मी तेवढं काही जात नाही आहे, तर त्यामुळे तुमच्याबरोबर मी ते डायरेक्ट शेअर करेन. म्हणजे दर्शनने काढलेले व्हिडिओज जे आहेत ना, ते तुम्हाला शेअर करेन आणि दाखवेन की कशाप्रकारे काय काम चालू आहे ते. पण ते नंतर दाखवेन. आणि चला आता आमच्याकडे एकदम वेकेशनचा ना एवढं म्हणतो ना, वाईब जशी आहेत की आरामात उठणं, आरामात काम सगळं. आणि कृष्णा सिद्धेश पण आलेले आहेत, तर मस्त रात्रीपर्यंत दोघांची मस्ती चाललेली, खेळणं चाललेलं. आणि त्यानंतर झोप 12-12 वाजतायत झोपायला. आणि आता उठलेत आणि दोघांनासुद्धा ब्रश करायला दिलेला आहे. तर मी आता चपात्या बनवते नाश्त्यासाठी. आणि चला मग दर्शन पण जाणार आहे. आता खालचा रूम जो आहे ना, काम चालू आहे, तर वर्कर्स आलेले असतात, तर त्यामुळे दर्शन आता पाहायला जाणार आहे. तर दर्शनला छान ड्युटी लागलेली आहे की त्याचं काम चालू करण्याच्या आधी एकदा जाऊन तिथे व्हिजिट करायचं आणि नंतर मग मला अपडेट द्यायची आणि परत संध्याकाळी जायचं. आणि मधल्या वेळेला कधी मिळेल तेव्हा मी सुद्धा जाऊन येते. सो चलो आता मी कंटिन्यू करते माझं पुढचं काम, म्हणजे नाश्त्यासाठी चपात्या बनवायच्या आहेत. तर इथे पहा, कालची ना कोबीची भाजी उरलेली होती आणि काल रात्री पावभाजी बनवलेली, भाजी ही खाल्लीच गेली नाही. आता म्हटलं की याची मस्त पराठे बनवूया, म्हणजे भाजीसुद्धा संपेल आणि दुपारी पुन्हा तेच खायला नको. कारण दुपारी ना आज मी विचार केलेला आहे की डाळ ढोकळी बनवायची. शेपूची भाजी काल आणलेली आहे मार्केटला गेलेले तेव्हा, कापूनसुद्धा ठेवलेली आहे रात्रीच. आणि आता मी दुपारी ना त्याच्या डाळ ढोकळे बनवेन. आणि आता मस्त एकदम कोबीचे मस्त पराठे. चलो.
तर आता भाजीची चव वाढावी आणि पराठेसुद्धा टेस्टी व्हावेत यासाठी ना त्याच्यामध्ये लाल तिखट, हळद, हळद तर होतीच आधीपासूनच, तर लाल तिखट, मीठ, गरम मसाला वगैरे घातला, थोडा चाट मसाला घातला, कोथिंबीर घातली आणि स्टफिंग थोडं थिक व्हावं यासाठी बाइंडिंग करायला त्याच्यामध्ये बेसन घातलं. म्हणजे आपण जेव्हा लाटतो ना त्यावेळेला तेवढं काही असे पराठे फाटणार नाहीत, नाहीतर ओलं आहे तर पराठे फाटू पण शकतात.
सो चला, इथे मस्त आपले पराठा रेडी झालेले आहेत. कोबी पराठा एकदम टेस्टी आणि मस्त सॉफ्ट पण झालेले आहेत. आता पराठ्यांबरोबर मस्त लोणचं आहे, गोड आणि तिखट दोन्हीसुद्धा. तर आता नाश्ता करतो आणि त्याच्यानंतर मग चपात्या तर बनवायच्या नाही आहेत पुढे, कारण डाळ ढोकळी करायची आहे, तर ती दुपारी असणार आहे. तर मस्त नाश्ता करून घेते. चलो, आणि शिवायचं पण आहे आज, ब्लाऊज पण शिवायचं आहे, ते पण करायचं आहे. काल अस्तर आणलेले आहेत ना, आता ब्लाऊज पण शिवायचं आहे. तर ते हे झालं की लगेच ते कटिंग करायला घेते.
सो आता नाश्ता तर झाला मस्त एकदम पोट भरून. त्याच्यानंतर इथे घेतलेला आहे. आता म्हटलं ब्लाऊज वगैरे जे जे शिवायचे आहेत ना ते काढूया. पण मशीन बाहेर ठेवली ना तर खरंच सांगते, मशीनवरती एवढे कपडे येत आहेत ना, बाहेरचे वाळलेले कपडे घडी करून ठेवले की मग ते ना दर्शन बसलेलं असं, त्यामुळे लगेच कपाटात ठेवले जात नाहीत, मग ते बिचारे मशीनवरती राहतात. आणि हा तर ड्रेस तुम्ही काल पण पाहिलेलाच, आता तो पण मशीनवरच होता. त्याला जरा आयर्न वगैरे करून त्यानंतर ते मी कपाटामध्ये ठेवून देईन. आणि पाहेन आता रविवारी आईकडे जायचं आहे, तर तेव्हा तुम्हाला तो ड्रेस कदाचित मी घातला तर मी दाखवेन कसा बसतोय म्हणून आणि कसा वाटतोय. तर आता इथे ब्लाऊज कट करायला घेतलेला आहे. तर आधी सगळ्यात आधी अस्तरचं आहे ना, त्यामुळे अस्तर कट करून घ्यावं लागेल. तर हा ब्लाऊज जो आहे ना आता मेजरमेंटसाठी घेतलेला, हा मी अक्षय तृतीयाच्या दिवशी जी साडी नेसलेली ना त्याच्यावर घातलेला आणि एवढा परफेक्टली मला बसला. मग त्यामुळे म्हटलं याच मापाने आपण आता ब्लाऊज शिवूया, कारण जे प्रॉपर आपलं फिटिंग असतं ना तो ब्लाऊज घेतला की शिवणारा ब्लाऊज जो आहे तोसुद्धा छान बसतो. आणि थोडे फक्त मला स्लीव्ज याच्यापेक्षा 1 इंच जास्त ठेवायचे आहेत, मग ते ॲडजस्ट करताना मी म्हणजे कटिंग करताना ॲडजस्ट करून करते. तर अशा प्रकारे ब्लाऊजचं हे जे कटिंग आहे ना करायचं कसं ब्लाऊजच्या मापाने, ते मी म्हणजे माझं जेव्हा लग्न झालेलं नवीन नवीन त्यावेळेला म्हटलं आता घरी बसून काय करायचं, तेव्हा मिस्टरांनी सांगितलं की बघ तुला काय शिवायचं वगैरे आवड असेल तर शिवून म्हणजे शिकून घे. आणि मी आईकडे असताना ना 12वीच्या सुट्टीनंतर मी शिवण क्लास जॉईन केलेला. माझे कॉलेजचे 1-2 फ्रेंड होते, मी होते, आम्ही सगळ्यांनी मिळून. पण त्यावेळेला मला काही एवढा इंटरेस्ट आला नव्हता जेवढा मी लग्नानंतर केला ना जॉईन तिथे आला. कारण त्या शिकवणाऱ्या पण होत्या ना, त्यांनी खूप मस्त छान शिकवलेलं आणि मी नवीन नवीनच होती आणि महिन्याभरात ना मी डिझाईनचे ब्लाऊजसुद्धा त्यांच्या कस्टमरचे शिवून दिलेले. आणि ती खरंच इम्प्रेस झालेली अशी की राजेश्री तू खूप लवकर शिकलीस म्हणून. तर आता इथे पण ना हा ब्लाऊज जो आहे हा साधाच ब्लाऊज कट केलेला आहे, पण त्याला मी प्रिन्सेस कटचा लुक दिलेला आहे. तर असं मी थोडंसं चेंज केलं आणि ते शिवून झाल्यानंतर दाखवेन.
सो चला, मी डाळ ढोकळी बनवण्याची तयारी करून घेतलेली आहे. ब्लाऊज काय पूर्ण कट झाला नाही माझा, कारण पंखा बंद करावा लागेल आणि गरम होणार भरपूर, मुलं पण आहेत, त्यामुळे म्हटलं नंतर थोड्या वेळाने करूया आणि नंतर मी आतमध्ये किचनमध्ये बसून नंतर करेन. तर आता मी इथे पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मस्तपैकी तेल घालेन, लसणाची फोडणी देणार. शेपूची भाजी जी आहे ना ती इथे स्वच्छ करून धुवून घेतलेली आहे आणि मस्त डाळ ढोकळी बनवायची आहे. डाळ पण शिजून झालेली आहे, हे पहा डाळ शिजवलेली आहे. तर आता फोडणीला सुरुवात.
डाळ ढोकळी जी आहे ना ती आपण जे पीठ कणिक मळलेलं असतं त्याचं बनवतो आणि जे चकोले मी बनवते ना ते शिळा चपात्या वगैरे राहिलेले असेल तर त्याच्या बनवते. तर आज डाळ ढोकळी म्हणजे त्याच्यामध्ये शेपूची भाजी आहे, तुरीची डाळ शिजवलेली किंवा मुगाची डाळ शिजवलेली घालायची, लसणाची फोडणी द्यायची मस्त, लाल तिखट, हळद, मीठ वगैरे घालून थोडासा गरम मसाला घालून ना शेपूची भाजी चांगली शिजवून घ्यायची. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला जेवढं लागेल तेवढं असं भरपूर पाणी घालायचं आणि मस्त त्याच्यामध्ये नंतर मग असे लाटून घ्यायचे. आपण चपाती जसं करतो ना तसे पातळ लाटून घ्यायचे. आणि हो, लाटताना एक आहे की याला ना पीठ थोडं जास्त लावायचं, म्हणजे सुक्कं पीठ जे आहे ना ते थोडंसं जास्त लावायचं. याचं पण खास कारण असं आहे की जेव्हा आपण पीठ लावतो ना तर पीठ लावून ते आपण जेव्हा म्हणजे याच्यामध्ये रशामध्ये घालू तर त्यावेळेला ना ते पीठ असं सुटतं आणि ते एकमेकांना चिटकत पण नाहीत, अजून म्हणजे जरा त्याला थिकनेस येतं. म्हणून स्पेशली थोडंसं पीठ ना तुम्ही पाहिलं की मी वरतून पण भुरभुरलं. आणि जर असं वाटलं की ठीक झालेलं नाही आहे तर आपण थोडंसं पीठ असं पाण्यामध्ये कालवून ते सुद्धा घातलं ना तरी ढोकळा म्हणजे डाळ ढोकळी जी आहे ना याला आपण खरं तर आम्ही डाळीतले फळे म्हणतो, तर ते खूप छान लागतात. तर तुम्हीसुद्धा अशा प्रकारे जर बनवत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर डाळ घातली आणि भरपूर असं पाणी घातलं. तर आता मी जे बनवते ना हे आम्ही 5 जणांसाठी बनवते, तर जेवढं आपण खातो क्वांटिटी जशी असते ना त्या हिशोबाने बनवायचं. आणि इथे माझं काम आतमध्ये चालू आहे स्वयंपाक आणि मुलांचं मस्त ते खेळ रंगलेला आहे. तर उनो खेळत बसलेले आहेत, कृष्णा सिद्धेश पण त्यांच्याबरोबर बसलेले आहेत. आणि सिद्धेश आहे ना आमचा असेल की खूप त्याचं हसणं म्हणजे असं काही ना काही कॉमेडी करणं खूप छान वाटतं मला. तर मी मध्येच आवाज आला म्हणून पाहायला आलेली की नक्की काय करतायत, तरी पाहू शकता इथे खेळणं जोरदार चालू आहे. आणि दर्शनला ना भूक लागलेली पण आहे आणि त्याचं थोडंसं कामाचा ब्रेक आहे म्हणून तो वाट बघतोय की मम्मी कधी जेवायला मिळेल. पण कधी कधी कसं होतं की दर्शनला आम्ही जेवायला बसतो पण त्याला जेवायलासुद्धा वेळ मिळत नाही, त्याचं कंटिन्यू काम असतं आणि कामामध्ये कसं लंच ब्रेक म्हणून असं नाही आहे, त्यामुळे ना मग जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्याला जेवावं लागतं. मग कधी कधी तो जेवत नसतो म्हणून मलासुद्धा असं जेवण्याची इच्छा होत नाही. मग आता इथे मी चपात्या लाटायला घेतलेल्या आहेत, तर त्याने तो आला, उकळ आली आहे म्हणून त्याच्यामध्ये टाकायला मला मदत करायला. तर छान एकदम मस्त आम्ही दोघं मिळून गप्पा पण करतोय आणि आमचं डाळ ढोकळी, या डाळीचे फळे असे आम्ही बनवतोय. तर तुम्ही नक्की काय म्हणता ना मला कमेंट करून सांगा, कारण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं दिली जातात. आता डाळ ढोकळी जे आहे ना हे ॲक्च्युअल गुजराती नाव आहे आणि आम्ही आमच्या गावी वगैरे आम्ही याला डाळीतले फळेच म्हणतो. तर छान पण वाटतात. काही वेळेला ना मी त्याला चौकोन कट करण्यापेक्षा असे मी गोल गोलसुद्धा कट करून घेते. जे आपलं झाकण वगैरे असेल ना छोटंसं, तसे गोल गोल करून कट करून घालायचे, ते पण मस्तच लागतात. आणि झालेलं आहे आता ऑलमोस्ट सगळं. एक 5 मिनटं उकळ आली ना की रेडी. आणि पाहू शकता इथे थिकनेस पण छान आलेला आहे मस्त. आणि सगळे कसे सुटसुटीत झालेले आहेत, नाहीतर मना त्याचा असा गोळा होतो, म्हणून पीठ थोडं जास्त लावायचं. तर कसे वाटत आहेत पाहून, आता टेस्ट तर मी तुम्हाला खाऊनच सांगेन, पण दिसायला कसे वाटत आहेत ना ते नक्की सांगा. आता गॅस आधी बंद केला आणि किचन प्लॅटफॉर्म जे आहे ते आधी क्लीन केलं, कारण जेवायच्या आधी ना किचनचा प्लॅटफॉर्म जर क्लीन असेल की बरं वाटतं. म्हणून सगळ्यात आधी माझं हेच काम म्हणजे ड्युटीच झालेली आहे ती. तर चला आता आम्ही मस्त एकदम सर्व करायला घेतलेलं आहे. आणि रस्सा पण तसाच आहे, ठीक वाटतोय मस्त. आणि लोणचं थोडं घेतलं ना की खायला पण छान वाटतं. थोडंसं मध्ये मध्ये जेव्हा आंबट लागतं ना, खाण्याची एक मज्जाच वेगळी असते. आणि पापड पण तळणार होती, पण मुलांनी म्हटलं की पापड नको, त्यामुळे पापड तळले नाही आहेत. पण दर्शनने काकडी घेतलेला आहे, तर थोडी काकडी पण असेल ना तरीसुद्धा खाताना छान वाटेल.
परफेक्ट झालेलं एकदम डाळ ढोकळी मस्त. कृष्णा, तुझे काय विचार, कसं वाटला?
मस्त. कृष्णा, तुला कसं वाटलं? मस्त. दर्शन?
खरंच मस्त झालेलं आहे.
मी खाईन आता.
चला तर मी आता खाली चालली आहे, खालच्या रूमवरती काय काम चालू आहे थोडं ते पाहून घेते आणि आल्यानंतर मग शिवायला कंटिन्यू बसता येईल ना, नाही तर मध्ये मध्ये उठलं तरी शिवण व्यवस्थित म्हणजे होत नाही असं. तर आधी चला खालचा रूम पाहून येऊया.
तर आता इथे ना वरचा जो माळा आहे त्याचं प्लास्टर वगैरे जे आधीचं होतं जुनं प्लास्टर ते सगळं काढायचं काम चालू होतं. त्यामुळे जे एक्स्ट्रा असं निघतं ना ते सगळं काढून ते गोण्यांमध्ये भरून टाकण्यासाठी म्हणून काढून ठेवत आहेत. आणि ते आतमध्ये पाहू शकता काही गोण्या पण ठेवलेल्या आहेत. आणि हा पाहताय ना तुम्ही, हा आपला आधीचा माळा होता आणि त्याच्यावर एवढा उंच असा हा आपला वरचा आता म्हणजे खालचा जो भाग आहे तो माळ्याचा झालेला आहे. आणि ऑलमोस्ट लाद्या पण लावून झालेल्या आहेत. आणि इथे बाहेर पाहताय की 2.5 फूट ते 3 फूट एवढी बरणी झालेली आहे. म्हणजे जे पाण्याचा प्रॉब्लेम होता ना याच्यामुळे नक्कीच तो आता सॉल्व्ह होईल आणि टचवूड व्हायलाच पाहिजे, कारण त्यासाठीच मी एवढं सगळं खर्च अंगावर घेतलेला आहे. तर संध्याकाळ आहे ना आणि या वेळेला येऊन पाहिलं की मग कळतं. याच्यानंतर उशिराने आलो की पूर्ण अंधार झालेला असतो, कारण अंधार लवकर झाला आणि गल्लीत आहे त्यामुळे मग कळत नाही. आणि ते अँगल्स पाहिले मी आधीचे जुने अँगल्स, तर सगळे रस्ट झालेले होते. तर त्यामुळे असं वाटलं की नाही, आपण ना परफेक्ट वेळेलाच हे काम काढलेलं आहे, कारण अजून वर्ष 2 वर्ष आपण जर लांबवलं की मग प्रॉब्लेमसुद्धा होऊ शकतो.
वेळ झालेली आहे, 5:30 होत आलेले आहेत आणि माझा ब्लाऊज जो आहे तो कंप्लीट झालेला आहे. <laughs> खूप छान वाटतंय. म्हणजे मी आज विचार केलेला त्याच्यापेक्षा थोडा एक्स्ट्रा वेळ लागला, पण तेवढा लागला नाही जेवढा मला पहिल्या ब्लाऊजला लागला होता. थोडासा टाईम आता कमी झालेला आहे.
छान वाटते. आणि मी साधा जो ब्लाऊज असतो ना त्याच्यामध्येच प्रिन्सेस कटचा ह्याच्यामध्ये असं केलेलं आहे साध्यामध्येच, म्हणजे प्रिन्सेस कट ब्लाऊज कट न करता त्याला मी साध्यामध्येच कन्वर्ट करून असं केलेलं आहे. खूप छान मस्त फिटिंग झालेला. तर आता हा पण मी आता नम्रताला देते, हात शिलाई हुक तीच करेन, त्याला हुक लावायचे असतात वगैरे ते, आणि मग ट्राय करेन. त्याच्यानंतर तुम्हाला सांगेन की ब्लाऊज कसा बसला. चला आता काहीतरी नाश्ता वगैरे करूया. मस्त मुलांना पण भूक लागलेली असेल. आमचा सिद्धेश तर आज झोपला आहे आणि कृष्णा आहे बसलेला, दर्शनचं कामच चालू आहे. चलो आता काहीतरी खाऊया आणि त्याच्यानंतर मग कंटिन्यू करूया. <laughs>
जरी वेळ लागला तरी ब्लाऊज परफेक्ट झालेला आहे ना, बघून मला छान वाटलं. आणि इथे पाहू शकता बॅक गळा जो आहे तो राऊंडच ठेवलेला आहे आणि कपडा खूप एकदम सॉफ्ट सिल्की होता, त्यामुळे थोडा जरा मला असं म्हणजे शिवताना त्रास पण झाला. आणि इथे आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, 10:30 झालेत आणि दर्शनने ना हार्ड डिस्क हवी आहे म्हणून मला सांगितलं, तर मला सगळा आतला पसारा काढावा लागला. तेवढं दिल्यानंतर हे पहा मला माझ्या आधीचे मोबाईल मिळालेले आहेत.
मम्मीची जुनी आठवण. कधीचा आहे फोन?
सॅमसंग.
कधीच आहे?
कधीचा म्हणजे जेव्हा सेकंड टाइम मी घेतलेला तेव्हा हाच घेतला.
सेकंड टाइम रिलायन्स.
सगळे आणि माझे सॅमसंगच आहेत जेवढे पण आहेत ना.
रिलायन्स नंतर.
हे बघ. हा नोकिया. सगळे जुनी आठवणी जुनी. आणि एक पूर्ण असं बॉक्स हे भरून पूर्ण पेन्सिल्स, इरेझर सगळे निघालेले आहेत. आता सगळं कृष्णा सिद्धेशला द्यायचं, घेऊन जा. हां, ते पण सगळंच.